नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचे वाटणाचे वांगे बनवणार आहोत. यालाच खारे वांगे किंवा भरलेले वांगे असेही म्हणतात. हे वांगे चवीला खूप छान लागतात. पोळी, भाकरी कशाबरोबरही हे वांगे खूप छान होतात. हे वांगे मी आज कसे बनवले हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण बघा. चला तर मग वांगे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे घेताना आपल्याला ते छान कोवळे घ्यायचे आहेत आणि काटेरी वांगे निवडायचे आहेत वांगे बनवण्यासाठी. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, चार चमचे तेल घेतलं आहे, एक वाटी शेंगदाणे भाजून त्यांची साल काढून घेतलेली आहे, सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलं आहे, लसूण घेतलेला आहे, थोडी हळद घेतली आहे, अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. अगदी कमी साहित्यात हे वांगे बनतात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला खोबऱ्याचं किस टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत, भरपूर लसूण टाकलेला आहे वाटणासाठी, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. यातच आपण मिरचीही दळून घेणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट घेऊ शकतात. कोथिंबीर स्वच्छ धुवून ती मी वाटणातच बारीक करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ आपण टाकून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. हळद टाकायची आहे थोडी आणि यामध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे आपलं वाटण हे कोरडं राहणार नाही, तर छान मिळून येईल आणि आपल्याला ते वांग्यांमध्ये अगदी व्यवस्थित भरता येईल. अशा प्रकारे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. फिरवताना फार जास्त बारीक करायचं नाही, तर थोडं जाडच राहू द्यायचं आहे. वांगे मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. आता आपण वाटण ह्या वांग्यांमध्ये भरायचं आहे. तुम्ही बघू शकतात की आपण त्यामध्ये तेल टाकलेलं असल्यामुळे आणि कोथिंबीर भरपूर वापरलेली असल्यामुळे आपलं वाटण हे ड्राय वाटत नाही आहे, तर अगदी व्यवस्थित आपल्याला ते वांग्यामध्ये भरता येतं आहे. यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही, तर कोथिंबीर, मिरची आणि थोडं तेल टाकून हे वाटण अगदी अशा प्रकारे बनतं. पाणी न टाकताच हे वाटण आपल्याला फिरवायचं आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित वांग्यामध्ये वाटण आपल्याला भरून घ्यायचं आहे. वांगी भरताना आपल्याला एक वेळा पाहून घ्यायची आहेत की ते आतून व्यवस्थित आहेत ते. त्यानंतर आपल्याला वाटण वांग्यांमध्ये छान प्रेस करून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वांगी आतूनही छान टेस्टी बनतील.
तुम्ही बघू शकतात की जितकं जास्त वाटण त्यामध्ये बसतं आहे तितकं मी त्यामध्ये भरते आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा जे वाटण वांग्याला लागलेलं असेल ते अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जेव्हा वांगे तेलात टाकू तेव्हा ते जळणार नाहीत. अशा प्रकारे मी संपूर्ण वांगे हे भरून घेतलेले आहेत आणि हे उरलेलं वाटण आपण वांग्यामध्ये नंतर टाकणार आहोत. इथे एका कढईत मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. वांगे आपण तेलावरच फ्राय करणार आहोत, त्यामुळे तेल आपण जरा जास्त घेणार आहोत. गॅस कमी ठेवून आपल्याला हे वांगे अशा प्रकारे तेलावर फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलात आपल्याला दुसरं काहीही टाकायची गरज नाही. मात्र गॅस आपल्याला फार जास्त मोठा करायचा नाही, तर अगदी कमी गॅसवर आपल्याला हे वांगे आता तेलावर वाफवून घ्यायचे आहेत. एका बाजूने वांगे फ्राय झाल्यावर आपल्याला अशा प्रकारे एक एक वांग अगदी व्यवस्थित पलटवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही ही वांगी कुकरमध्ये ठेवून अगदी कमी वेळातही बनवू शकतात. मात्र कुकरमध्ये बनवल्यापेक्षा अशा प्रकारे जर कढईत बनवली तर वांग्यांची चव ही जास्त छान येते. तुम्ही पाहू शकतात की वांगे अगदी छान फ्राय होत आहेत आणि गॅस कमी ठेवल्यामुळे वांगेही जळत नाही व वांग्यातील सारणही आपण छान दाबून वांग्यामध्ये भरल्यामुळे तेही बाहेर येत नाहीये. अशा प्रकारे थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला ही वांगी पलटवून घ्यायची आहेत. त्यानंतर ज्या भांड्यात आपण वाटण वाटलेलं होतं त्यामध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे, अगदी अर्धी वाटी, आणि ते पाणी आता आपण वांग्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून दिलेलं आहे. पाच मिनिटांनी आपण एक वेळा पाहून घेऊयात. पाणी आपल्याला फार जास्त वापरायचं नाहीये, फक्त वाफ आपल्याला वांग्यांना हवी आहे. एका बाजूने आपले वांगे आता झालेले आहेत, आपण त्यांना दुसऱ्याही बाजूने छान वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला वांग्यांना आलटून पलटवून शिजवून घ्यायचं आहे. अजून आपली वांगी कच्ची आहेत, दुसऱ्याही बाजूने आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की वांगी आता छान शिजण्यात आलेली आहेत, मात्र अजून पूर्ण शिजलेली नाही, त्यामुळे अजून यांना आपण जरा शिजू देणार आहोत.
आता आपण यामध्ये उरलेलं वाटण टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर वाटण टाकायचं नसेल तर तुम्ही ते वाटण दुसऱ्या कुठल्याही भाजीला वापरू शकतात. फक्त वांगी जर हवी असेल आणि वांग्याची ग्रेव्ही नको असेल तर हे वाटण तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. मात्र मी इथे उरलेलं वाटण सर्व वांग्यांमध्ये टाकून दिलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे वांगे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटांनी आपण उघडून बघूयात. आता आपली वांगी अगदी व्यवस्थित शिजलेली आहेत. फार जास्त नरम ठेवायची नाहीत किंवा खूप जास्त कच्चीही राहू द्यायची नाहीत. आता आपली वांगी अगदी परफेक्ट शिजलेली आहेत. आपण कोथिंबीर आतच वाटणात वापरली असल्यामुळे वरतून आपल्याला कोथिंबीरीची गरज नाही. आता आपण ही वांगी सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात की वांगी फार जास्तही शिजलेली नाहीत, अगदी व्यवस्थित शिजलेली आहेत. तुम्ही ही वांगी भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा कुणाला भाताबरोबर खायची असतील तर त्याही बरोबर ही वांगी सर्व करू शकतात. अतिशय चवीला छान लागणारी ही वांगी आपली तयार झालेली आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने हिरव्या मिरचीच्या वाटणातले वांगे नक्कीच करून बघा, तुम्हालाही ती नक्कीच आवडणार आहेत. तुम्हाला जर हे वांगे आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.